नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात येणार आहे 300ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात येणार आहे 300ची तेजी. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात या ठिकाणी येणार आहे 300ची तेजी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात या ठिकाणी येणार आहे 300ची तेजी. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर गेल्या 2 महिन्यांपासून कापसाचा बाजारभाव हा आपल्याला जशास तसा दिसतोय. सध्या आपण जर कापसाच्या बाजारभावाची स्थिती बघितली तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव हा 6600 ते 7200च्या दरम्यान दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की मागच्या 2 महिन्यांमध्ये जागतिक बाजारात कृत्रिम धाग्यांचा वापर वाढला होता आणि त्यामुळे कापसाची मागणी म्हणावी तेवढी दिसत नव्हती आणि म्हणून कापसाचा बाजारभाव तुम्हाला तेजीत दिसला नाही. पण जानेवारी महिन्यामध्ये क्रिसमसमुळे मिळालेली त्या ठिकाणी मागणीतील उठाव आणि त्याचबरोबर भविष्याचा जर विचार केला तर जानेवारी महिन्यातील नवीन वर्षाची मागणी, चीनी नवीन वर्षाची मागणी जी जानेवारी एंडिंगला येईल आणि देशामध्ये लग्न समारंभ वाढत आहेत, यामुळे कापडाला मिळणारा उठाव, ज्यामुळे कापसाची वाढणारी मागणी, या सर्व अनुकूल घटकांचा जर या ठिकाणी विचार केला तर 100% आपल्याला देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव जानेवारी महिन्यात वाढताना दिसणार आहे. जाणकारांच्या मते जानेवारी महिन्यात जर कापसाच्या बाजारभावात या अनुकूल घटकांमुळे कमीत कमी 300 रुपयांची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आणि या तेजीमध्ये जर कापसाचा बाजारभाव 7,500 पार पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर कापसाचा बाजारभाव 7,500 पार जाईल, पण 9 आणि 10,000 रुपयाची शक्यता सध्या सोडून द्या. आणि कापसाचा बाजारभाव ज्या स्थितीमध्ये समजा 7,500 पार कधी पण जाऊ द्या, तिथं तुम्ही 25% कापसाची विक्री करा. बाकी 75% शिल्लक राहिलेला कापूस हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि त्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण विक्री करत गेलो तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला नक्की लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.